विश्वामध्ये या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आली आणि तिनं स्वराज्य पुरुष युग पुरुष घडवला. त्या माऊलीला शतशत नमन. आणि युवकाचं हृदयस्थान, प्रेरणास्थान, आमची हिंदू संस्कृती साता समुद्राच्या पलीकडे पार नेणारे महान असणारे योग पुरुष योगी स्वामी विवेकानंद, ज्यांचा आदर्श घ्यावा नव तरुण युवकानं, त्यांच्याही चरणाला कोटी कोटी प्रणाम करून या वांगी ग्रामस्थामध्ये चाललेला अखंड हरिनाम सप्ताह, या सप्ताहासाठी सर्व उपस्थित ज्ञानी गुणीजन सुजान श्रोते सज्जन मायबाप बंधू भगिनींच्या हृदयस्थ परमात्म्याला वंदन करून कथेला अनुसंधान देऊया. गोड आणि पावन कथा राघवाची आहे. विषय सुंदर चाललेला आहे. सीता सीता अभिलाषा करते कशाची? हो, कंचुकीची, सोन्याच्या चोळीची. आणि म्हणून अभिलाषा केली मालकाकडे, कधी नाही मागितलं आणि एकदाच मागितलं. आणि म्हणून काय काय फजिती होणार आहे तिच्या जीवनाची हे तुम्ही आदर्श घ्यायचा आहे. म्हणून परवा दिवशी संक्रांत आहे, लय काय ताण देऊ नका मालकाला, लय काही बी मागू नका. अवस्था अशी आहे, एका देवाच्या पत्नीनं मागितलं, तिला चुकलं नाही भोग भोगायचं, म्हणून पतिव्रता चुकली ना हो, भोगाची. आता काय काय भोग भोगायचे ते आपल्याला ऐकायचंय. तिकडं हरिण नावाचं मारीच मामा मारला, मारताना त्याने कावा केला, ए लक्ष्मणा धाव. आवाज कुठपर्यंत जावा? सगळीकडे जावा, थेट सीतेपर्यंत जावा. हा विश्वास त्या मारीचाचा रामाच्या काळजामध्ये धस झालं. आता काही खरं नाही, हा आवाज लक्ष्मणाकडे जाईल, लक्ष्मण येणार नाही, माझ्या आज्ञाचं पालन करील, तो आज्ञा मोडणार नाही. पण आमची ही ही किती सांगितलं तरी दम निघत वाटलं ना तिथं रामप्रभूला देवाला शंका आहे, तिथं तुमची आमची काय अवस्था, ही दम धरणार नाही, ही काहीतरी बोलून त्याला पाठवील आणि तो इकडं आला की माग अनर्थ घडल. म्हणून दादा रामाने काय केलं, त्वरा झाली, आता त्वरेनं जाई रघुनाथ, लवकर लवकर निघायचं प्रभू रामचंद्राने ठरवलं. आणि आता पाटलाने वाचायचं सांगितलं, चला
आय जवळ आला नाही रे
हे लक्ष्मणा हरी हरी
तवा येते जावे आपण,
आपण
विलंब करताची जाणा, सीतारामाना हरिणा
जय हो हरी प्रभू राम.
भगवान की जय.
जवरी नाही आला लक्ष्मण आपण जावे त्वरित. विचार विचार राघवाचा आहे. प्रभू रामचंद्राने विचार करायला चाललेला आहे अशा अवस्थेमध्ये. पण तिकडेही कालवीन चालली आहे रावणाची, जवार तिकडं, लक्ष्मण कवाशिक जातोय कवाशिक नाही, आणि कवाशिक मला संधी सापडल. बेटा आलं होतं ना, हे संधी साधू असते बरं का. हो, दुसऱ्याच्या उन्यावर टपलेले हे संधी साधू. कोण कोण? रावण. मग आता नाहीत का? आहेत ना संधी साधू. हो, संधीची वाटच पाहते. म्हणून या रावणाला संधी साधू द्यायची नाही, हे तुम्ही आम्ही ठरवायचंय. असे रावण कलियुगामध्ये आहे, दुसऱ्याच्या वाटल्यावर टपलेले संधीमध्ये आपला सावध होतून फायदा करणारे. वाचा महाराज.
लक्ष्मणा धावणे उठा उठी तव ठकावी पंचवटी.
हो हो.
आयसे विचारुया
पोटी
मग जगजेटी गोपाये.
निघव पाहे. जोपर्यंत लक्ष्मण इकडे येत नाही तोपर्यंत आपण जावं आणि पंचवटी गाठावी असा विचार. ए ताई, ताई कुणाच्या मनात आहे? कुणाच्या मनात आहे? डुकल्या घेणाराच्या, इथं बसणाराच्या, सगळ्याच्या मनात आहे. हा, त्या रामप्रभूच्या मनात आहे, राघवाच्या मनात आहे. कधी कधी त्वरा जावे पंचवटी, लवकर लवकर पंचवटीला जावं असं असणाऱ्या रामप्रभूला वाटलं. हरिण मारलेलं आहे, राक्षसाचं त्या ठिकाणी असणार दूर पडलेलं ते माया होतं. राघवाचा विचार चालला. Kakade Maharaj वाचा.
एका जनार्दना शरण
जय हो.
श्रीराम मारीच मारिला पूर्ण.
हरे हरे.
धावण्या धावेल लक्ष्मणा कथा विंदाना अवधारा.
मारीचाला संपवलं. मायावी राक्षस गेला, पण जाता जाता कपट कारस्थान करून गेला. बाबा हे असले लोक दिवस जन्मभर बी कुणाला नीट जगू देत नाहीत, कधी कुणाचं चांगलं करत नाहीत, आणि मेल्यावर सुद्धा काही ना काहीतरी लोकांचं वाटलं करूनच जातील. अशी जात असते बाबा ही असणाऱ्या राक्षसाची. त्यातला मायावी नाथ बाबा बोलतात, मेला मेला तो असणारा राक्षस मारीच. आणि ही कथा तुम्हाला सांगितली, पण कुणामुळं? एका जनार्दना शरण. हे सगळं घडलं ना माझ्या गुरुवरेच्या कृपेनं घडलं. सद्गुरु वाचून असता किंवा सापडे ना सोय किंवा असता पाठी राखा, त्याच्याशिवाय कुणाला इतरांची लेखा कोण वाणी, कोणाचा विचार करायचा म्हणून ना. धरावे ते पाय आधी आधी नाथबाबाने आपल्या गुरुवर्याला शरणागत केले. आता हा अध्याय संपतोय. मग बरं झालं, मग आता आम्हाला उठायला नाही ना, उठायला होईल पुढं आपल्याला दामटायचे, पुढं पुढं चलायचे. चला बाबा.
स्वस्ती श्री भावार्थ रामायणे अरण्ये कांडे का कार्तिकाया मारीच कपट मळगवदना महा चतुर्दशमाध्याय
गोडाय प्रभू रामचंद्र भगवान हनुमान महाराज की, एकनाथ महाराज.
पवनसुत शांती ब्रह्म
नम पार्वती पते शिव हर हर. छत्रपती शिवाजी महाराज जय जिजाऊ, जय शिवराय.
श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः.
चला.
श्रीराम सोरा समान मारीचाने केले आक्रंदन ऐकोनी सीता करी रुदन श्रीराम आपण सापडला.
आक्रंदन. श्रीराम आपण सापडला, ऐकोनी सीता करी रुदन. आवाज ऐकला. आवाज होता मारीचानं काढलेला मायावी आई, पण तो आवाज थेट पंचवटीमध्ये असलेल्या आमच्या सीतामाईच्या कानावरती पडला गेला. आणि आवाज काय होता? हे लक्ष्मणा धाव, संकटात पडलोय धाव. आणि हा कानावर पडलेला आवाज पतिव्रत असणाऱ्या माता सीतेच्या काळनात पडला, तसंच काळजात धस झालं. अगं बाई, आवाज माझ्या स्वामीचा आहे, आवाज माझ्या मालकाचा आहे, आणि भाऊजीला बोलवतायत, काही संकट पडलं असेल का? तो आवाज ओळखायला आणि ते हृदय कळवायला पतिव्रताच लागतीये. अलीकडे सांगता येणार नाही, काही काहीला तिकडं काही झालं तरी काही अडचण नाही. लय अवघड निघल्यात महाराज. शिंदे शिंदे महाराज इतक्या पतिव्रता आताच्या अवघड्यात लय ना. हो, सत्य घटना सांगतो, आमच्याकडे घडलेली. 4 महिने झालं नाही पतिदेव की जाऊन एका पतिव्रता, आता त्याला पतिव्रता म्हणावं लागेल, कलियुग येते. 4 महिने झाले नाहीत पतीला जाऊन, पण त्या बाईनं सासऱ्याचा एक दिवस भांडून भांडून भुसकट पाडलं. का म्हणले माझा आज वाढदिवस होता, केकच कम नाही आणला. सत्य घटना स्टेजवरून बोलतोय, असं तसं नाही हो, विनोद म्हणून मी नाही, अशी अवस्था आहे. पण इथं आवाज तिकडे ऐकला की काळजामध्ये धस झालं, डोळ्यामध्ये पाणी आलं आमच्या असणाऱ्या माता सीतेच्या. आणि सीतेच्या डोळ्यात पाणी येऊन परिस्थिती काय झाली, Kakade महाराज वाचतील.
राम रणधीर संपूर्ण विकट योधाची दारुण तरी आक्रंदे दीन वदना.
हो हो. वा.
पाव लक्ष्मणा.
म्हणून धाव लक्ष्मणा म्हणून. विचार व्यक्तीच्या अंतकरणामध्ये दोन विचार चालत असतात, दोन मन कार्य करत असतात. एक विचार म्हणतोय माझ्या रामाला, तो तर रणधुरंधर आहे, तो वीर योद्धा आहे, आतापर्यंत बलाढ्य बलाढ्य वीराला त्यानं संपवलंय, तो असा पळपुटा भित्र्या भागुबाई सारखा रडणारा धावा मारणारा नाही असंही वाटलं सीतेच्या मनाला. पण पुन्हा वाटतंय ज्या अर्थी आवाज तर त्यांचाच आहे, मी झोपेत तर नाही ना, चिमटा घेऊन मी झोपेत तर नाही ना, नाही जागी आहे, जागी आहे, आवाजही त्यांचाच आहे, बरोबर आहे. मग ज्या अर्थी एवढे सुरवीर धनवीरंधर असणारे माझे स्वामी आणि धाव लक्ष्मणा म्हणून आवाज देतायत, त्या अर्थी काहीतरी संकट पडलं असावं, नक्कीच काहीतरी संकट पडलं असावं असा भाग. ए आई, कुणाचा झाला, कुणाचा झाला? हे आई बोला जा, कुणाचा झाला? आमच्या आमच्या सीतामाईचा झाला. काय झालं पुढे बोला.
श्रीरामाच्या क्रंदना ऐकुया दीन वदना, उगाची राहिला लक्ष्मणा, याची कामना दरवेना.
वा महाराज. याचे काद्र द्रवेना. त्या ठिकाणी असणारा आवाज सीतेच्या कानावर पडला. सीता अंतकरणातून धळमळीत झाली, गंगा यमुना सुरू झाल्या, डोळ्यातून पाणी वाहू लागलं. पण दारामध्ये उभा असलेला लक्ष्मण तो मात्र निवरगट आहे तसाच. ना त्याच्या चेहऱ्यावर दुःखाचे भाव, ना त्याला कसल्या प्रकारची दुःखाची जाणीव. आणि सीतेनं असं डोकून पाहिलं आणि पाहिल्यानंतर त्या चेहऱ्यावरचे हावभाव जाणले, पण आवाज सीतेला आलेला आहे, आवाज लक्ष्मणाला आला नाही. म्हणजे कसं काय आला नाही? लक्ष्मणाची अवस्था वेगळी ऐकायला भेटणार पुढे आपल्याला, कारण तो रामप्रभूवर विश्वास ठेवून जे बसले होते राम भजन करीत, हो ही तल्लीन अवस्था आहे. कसल्याही चेहऱ्यावर हावभाव नाहीत म्हणून सीतेला संशय आला, याचे मन का द्रवेना, काय याच्या मनाला पांजर फुटना, असा दगडासारखा कसा गट उभा राहिलाय असं सीतेला वाटलं. मग काय झालं बाबा?
सीता म्हणे लक्ष्मणासी, आज का निष्ठुर रे झाला, राक्षसे रोधिले रामा, लक्ष्मणा धावती धावण्या.
हो झाला अशी अशी धावण्या प्रभू रामचंद्र
भगवान की जय.
सीतेनं पाहिलं भाऊजी कसल्याच प्रकारची प्रतिक्रिया देत नाहीत, चेहऱ्यावर दुःखाचे हावभाव नाहीत, एवढा आवाज आलाय धाव लक्ष्मणा म्हणून, एरवी त्यांनी धावत जायला पाहिजे, हा बाबा इथंच उभा आहे. आणि मग सीतेच्या मनामध्ये शंका निर्माण झाली आणि सीतेने शब्द टाकले कुणाला? भैया लक्ष्मणा, लक्ष्मणा का रे बाबा आवाज ऐकला नाही तू? अरे एवढा मोठा धावा तुमचा, माझ्या पतिदेवाने केलाय आणि तुम्ही अजून धावत गेला नाही. काय गोष्ट आहे? कशामुळे असं आहे? का धावण्या गेला नाही? असा प्रश्न सीताई साहेब भैया लक्ष्मणाला करत असताना पुढे काय होत आहे का महाराज?
तू जीवलग बंधू सखा, रण रागिणीचा पाठीराखा, ऐकून श्रीरामाच्या हाका,
हो हो. पाठीराखाय. हा काय
धावण्या तुकान धावसी.
धावशी, धावण्या तुकान धावशी. हे लक्ष्मणा, तू कोण आहेस? तू सखा आहेस. सखा म्हणजे मित्र आहेस
यानंतर PSI Shinde साहेब आणि त्यांची जोडी दोघ.
आणि पाठीराखा आहेस. पाठीराखाही पाहिजे.